सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आपण मागील काही व्हिडिओंमध्ये अक्षर गट क्रमांक एक त्यामधील अक्षरे क, म, ल, अ आणि आ हे सर्व शिकलो. तर आज त्या अक्षर गटातील आ ची मात्रा आपल्याला शिकायची आहे. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी आपण मागच्या झालेल्या भागाची एकदा रिव्हिजन करूया. स्क्रीनवर दिसणारी अक्षरे तुम्हाला ओळखता येतात का ते बघूया. बघा बरं सर्वांनी कोणकोणती अक्षरे आहेत?
क, म, ल, अ, आ.
शाबास. तर मग क, म, ल आणि अ या अक्षरांना आची मात्रा किंवा काना जोडल्यानंतर त्यात काय बदल होतो ते आज आपण बघूया. आची मात्रा म्हणजेच त्याला आपण काना असं सुद्धा म्हणतो. मग हा काना कसा असतो? काना म्हणजेच अक्षराच्या उजव्या बाजूला काढलेली सरळ रेषा. आता या सरळ रेषेला तुम्ही आ म्हणायचे. सर्वांनी इकडे बघा, फळ्यावर मी क लिहिलेला आहे. या कच्या शेजारी जर आपण हा काना लिहिला तर त्याचा उच्चार बदलतो. आता आपण त्याला क न म्हणता का असे म्हणावे लागेल. याचाच अर्थ क ला आ म्हणजेच का, क का. याचप्रमाणे म ला आ जोडला तर त्याचा उच्चार होईल मा, म मा. अशाच पद्धतीने ल ला आ जोडला तर त्याचा उच्चार करायचा ला, ल ला. परत एकदा अ ला आ जोडल्यास त्याचा उच्चार होईल आ, अ आ. कळलं सर्वांना? परत एकदा वाचन करूया. क आ का, म आ मा, ल आ ला आणि अ आ आ. यानंतर आपण शब्द वाचण्याचा व लिहिण्याचा प्रयत्न करूया. सर्वांनी माझ्या मागे या शब्दांचे वाचन करा. काका, मामा, मक्का, काम, कला, काल, मला, लाला, आला, आता सर्वांनी हे शब्द तुम्हाला दिलेल्या रिकाम्या जागेत लिहा. यापुढे आपल्याला वाचन पाठ दिलेला आहे, तो आपण पुढील व्हिडिओमध्ये बघू. सर्वांनी आधी या शिकवलेल्या भागाचा चांगला सराव करा, म्हणजेच वाचन करताना तुम्हाला अडचण येणार नाही. समजलं सर्वांना? सर्वांनी आता होमवर्क घ्या. दहा वेळा तुम्ही आची मात्रा म्हणजेच काना लिहा व त्याचा उच्चार आ असा करा. सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.